मराठी भाषिकांचा निर्धार, बेळगावात काळ्या वेशात काळ्या झेंड्यांसह भव्य फेरी. संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे घोषणांनी बेळगाव दुमदुमले. मराठी एकीकरण समितीच्या नेतृत्वाखाली सीमाभागात तीव्र निषेध.
कर्नाटक राज्य स्थापनेच्या विरोधात बेळगावात शनिवार दिनांक एक नोव्हेंबर महाराष्ट्र एकीकरण समितीच्या नेतृत्वाखाली काळा दिन मिरवणूक काढण्यात आली. धर्मवीर संभाजी उद्यान येथून सुरू झालेल्या या भव्य फेरीत हजारो मराठी भाषिकांनी काळी वस्त्र, काळे झेंडे, हातातोंडावर काळ्या फिती बांधून एकजुटीने सहभाग नोंदवला. आबालवृद्ध मराठी बांधवांनी शांततेत पण ठाम भूमिकेतून या मूकफेरीत सहभाग घेत संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे अशा घोषणांनी संपूर्ण बेळगाव शहर दुमदुमून गेले. कर्नाटक राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी झाली होती. त्यांच्या विरोधात सीमा भागात दरवर्षी हा दिवस काळा दिन म्हणून पाळला जातो. यंदाही महाराष्ट्र एकीकरण समितीने या दिवसाचे औचित्य साधत बेळगाव, निपाणी, कारवार, बिदर, भालकीसह सीमा भागभर आंदोलनाचा स्वर तीव्र केला. फेरीच्या पार्श्वभूमीवर कर्नाटक सरकारने महाराष्ट्र एकीकरण समितीचे कार्याध्यक्ष व माजी आमदार मनोहर किनेकर, माजी महापौर मालोजी अष्टेकर तसेच समितीचे खजिनदार प्रकाश मरगाळे यांना खबरदारीच्या नोटिसा बजावल्या होत्या. मात्र या नोटिसांकडे दुर्लक्ष करत मराठी संघटनांनी आपला निर्धार कायम ठेवला. कितीही अरेरावी झाली तरी काळा दिन सायकल फेरी निघणारच असा ठाम निर्णय समितीने घेतला होता. अखेर महाराष्ट्र एकीकरण समिती, शहर एकीकरण समिती, महाराष्ट्र एकीकरण युवा समिती, महिला आघाडी, शिवसेना सीमा भाग, मराठी युवा मंच यांसारख्या संघटनांच्या कार्यकर्त्यांसह नागरिकांनी प्रचंड उत्साहात फेरीत सहभाग घेतला. फेरीत मागण्यांचे फलक हातात घेऊन मराठी बांधवांनी संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे, मराठी अस्मिता अमर राहो अशा घोषणा दिल्या. मराठी भाषिकांच्या एकतेचे दर्शन घडवत हजारो नागरिकांनी बेळगावात दैनंदिन व्यवहार बंद ठेवून आंदोलनाला पाठिंबा दिला. महाराष्ट्र एकीकरण समितीचे खजिनदार प्रकाश मरगाळे म्हणाले, गेल्या सात दशकापासून बेळगावसह सीमा भागातील मराठी बांधव महाराष्ट्रात समाविष्ट होण्यासाठी प्राणपणाने लढत आहेत. कितीही अन्याय आणि अत्याचार झाले तरी मराठी माणूस मागे हटणार नाही. आजच्या या काळ्या दिनी सीमा भागातील मराठी बांधवांचा निर्धार आणि एकजूट पुन्हा स्पष्टपणे दिसून आली. या निषेध मिरवणुकीमुळे बेळगावात वातावरण तणावपूर्ण असले तरी मराठी बांधवांनी शांततेत आणि अनुशासनात आंदोलन पार पाडत आपला संविधानिक आणि भाषिक हक्काचा लढा ठामपणे कायम असल्याचा संदेश दिला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.